नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंची पावर वाढली, शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी उद्धव ठाकरे यांच्याविषयी. उद्धव ठाकरे यांचे राजकारण आता कशा प्रकारे राजकारण होत आहे ते आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी या काही गोष्टी अशा केल्या की एका दगडात दोन पक्षी मारले. नेमकं काय झाले? उद्धव ठाकरे यांच्या विधानसभा निवडणुकानंतर ज्या काही त्यांनी अशा काही घटना केल्या, देवेंद्र फडणवीस यांना ते अगोदर भेटले आणि एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी केली. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते आणि रुसले होते, त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंध सुधारायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी थेट भेट घेऊन देवेंद्र फडणवीस यांना अभिनंदन सुद्धा केलं आणि भाजपचा दिल्लीत आणि भाजपच्या महाराष्ट्र एकनाथ शिंदे यांच्यावर रुसलेली असताना त्यानंतर सुद्धा आदित्य ठाकरे यांनी मुंबईतील काही कामानिमित्त देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरे यांच्याबाबत देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला, त्यावेळी ते म्हणाले की उद्धव ठाकरे काही माझे शत्रू नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी भाजपला सॉफ्ट टार्गेट देत एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा पत्रकार चर्चा करत आहेत. त्यामध्येच त्यांचे महाविकास आघाडीतील पक्ष म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस यांच्यासोबत सुद्धा त्यांनी कुरघोडी केली. शरद पवार यांचा पक्ष अजित पवार यांच्यासोबत जाणार अशी चर्चा असताना, तसेच काँग्रेसचे काही नेते फुटणार असे असताना उद्धव ठाकरे यांनी वारंवार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तसेच संजय राऊत यांच्याद्वारे सामनामध्ये संपादकीयमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं गडचिरोली मुद्द्यावरून सुद्धा कौतुक केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना सर्व पर्याय उपलब्ध आहेत असंच त्यांनी दाखवलं आणि काँग्रेस असली किंवा राष्ट्रवादी, शरद पवार यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडी पुरतेच मर्यादित आहात, आम्ही जुने मित्र आहोत आणि आम्ही केव्हाही केव्हाही एकत्र येऊ शकतो, असं जणू काही संदेशच त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन एका दगडात दोन पक्षी मारले. एकनाथ शिंदे यांचं सुद्धा राजकारण आणि त्यांचा कंट्रोलमध्ये भाजपला सुद्धा ठेवायचं आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी सुद्धा शिंदे यांचा राजकीय बदला घ्यायचा आहे आणि ते आपल्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांना सुद्धा नियंत्रित ठेवायचं आहे. त्यामुळे त्यांना काल सुद्धा आम्ही स्वबळावर आहोत असं लढणार असं जाहीर केल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादीपासून आपण कधीही अलिप्त होऊ शकतो असं त्यांनी मेसेज दिल्याने भाजपला सुद्धा आता एकनाथ शिंदे यांची गरज न लागता उद्धव ठाकरे यांची गरज लागू शकते असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास.